कल्याणमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. आंबिवली ते टिटवाळा दरम्यान धावत्या लोकलमध्ये दहा वर्षीय मुलीची एक विकृत तरुण छेड काढू लागला. तरुणाने तिचा हात धरला आणि याच दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयानक आहे. विशाल सिंग असं या तरुणाचं नाव आहे. विशाल हा सराईत चोरटा असल्याची माहिती पोलिसांनी दिली. काल दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास आंबिवली ते टिटवाळा दरम्यान लोकलमधील लगेजच्या डब्यात एका पासष्ट वर्षीय इसमाबरोबर त्यांची दहा वर्षाची नात प्रवास करत होती. याच डब्यात एक तरुण देखील होता. दहा वर्षाच्या चिमुकलीकडे बघून या तरुणाने तिचा हात धरला. त्यानंतर अश्लील हावभाव करत मेरे साथ चल असे बोलला. मुलीच्या आजोबाचे लक्ष गेले. त्यांनी तात्काळ याबाबत रेल्वे पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. टिटवाळा रेल्वे स्थानकात आरपीएफ व कल्याण रेल्वे पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलं. विशाल सिंग असं तरुणाचं नाव आहे. या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली आहे. विशाल हा मोबाईल चोर असल्याची माहिती तपासात समोर आली. तर दुसरीकडे लोकलमध्ये असलेले लोक गप्प का होते, त्यांनी या विकृत तरुणाला धडा का शिकवला नाही असा प्रश्न उपस्थित केला गेला.